श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. नवीन वर्षाची सुरुवात, आनंदाचा सोहळा आणि विजयाचे प्रतीक असलेला गुढीपाडवा यंदा कधी आहे? गुढी उभारण्यापासून ते गुढी उतरवण्यापर्यंत शुभ मुहूर्त कोणते? या दिवशी कोणते शुभ कार्य करावेत, कोणते टाळावेत, गुढीची पूजा कशी करावी, नैवेद्य काय असावा, अशा सगळ्याच महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पवित्र सण योग्य पद्धतीने कसा साजरा करूया हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी ही 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत आहे. ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार आपण कोणतेही सणवार असले तर ते उदय तिथीनुसार पाळतो. यावर्षी गुढीपाडवा हा आपल्याला रविवारी म्हणजेच 30 मार्च रोजी साजरा करायचा आहे. या दिवशी पूजा ही केली जाणार आहे. गुढीपाडवा हा सण 30 मार्च 2025 रोजी साजरा केला जाणार असल्याने या दिवशी गुढी उभारण्याचे आणि पूजेचे शुभमुहूर्त काय आहेत ते सुद्धा बघूया. आता 30 मार्च 2025 रोजी रविवार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 41 मिनिटांपासून ते पहाटे 5 वाजून 27 मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 1 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 50 मिनिटांपर्यंत असणार आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:30 वाजल्यापासून तर 3 वाजून 19 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि संध्या मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटांपासून ते 7 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून ते विजय मुहूर्तापर्यंत कोणत्याही मुहूर्तापैकी कोणत्याही वेळी गुढी उभारणं शुभ मानलं जातं. मात्र यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला देखील घेऊ शकता. विशेषतः ब्रह्ममुहूर्त आणि अभिजित मुहूर्त हे अत्यंत शुभ मानले जातात. त्याचबरोबर या दिवशी इंद्रयोग तयार होतो, जो संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. या योगामध्ये केलेलं शुभ कार्य यशस्वी होतं आणि ब्रह्मदेवाचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. असं सांगितलं जातं की गुढी उभारताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छतेनंतर रांगोळी काढून बांबूच्या काठीला रेशमी वस्त्र, फुलांचा हार, साखरेची माळ आणि तांब्याचा किंवा चांदीचा कलश लावून गुढी उभारली जाते. ही गुढी विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानली गेली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची चटणी खाण्याची ही परंपरा आहे, जी आरोग्यास अत्यंत लाभदायी मानली जाते. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये श्रीखंडपुरी, पुरणपोळी इत्यादी गोडधोड पदार्थ बनवून सणाचा आनंदसुद्धा लुटला जातो. याचबरोबर याच दिवशी गुढी उतरवली जाते. गुढी उतरवण्याचा विशिष्ट शुभ मुहूर्ताबद्दल ठोस माहिती उपलब्ध नाही. सामान्यतः गुढी ही संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी उतरवली जावी, जेणेकरून दिवसभर तिच्या माध्यमातून घरात सकारात्मक ऊर्जा आणि शुभता प्रवेश करते. काही ठिकाणी गुढी 9 दिवस म्हणजे संपूर्ण नवरात्र ठेवण्याची सुद्धा प्रथा आहे.
त्यामुळे गुढी उतरवण्याची वेळ स्थानिक परंपरा आणि प्रथांवरती अवलंबून आहे. गुढी उतरवताना तिला नम्रतेने खाली उतरवून वंदन करून मनोभावे प्रार्थना केली जाते. गुढीवरील कडुनिंबाची पानं प्रसाद म्हणून ग्रहण केली जातात. या विधीमुळे घरामध्ये सुखसमृद्धी आणि शुभता नांदते अशी श्रद्धा आहे. गुढी उतरवण्याची वेळ आणि कुटुंबाच्या श्रद्धेनुसार आपण ठरवावी. त्यामुळे आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला नक्की घ्या. स्थानिक धार्मिक परंपरेनुसार गुढी उभारावी आणि गुढी उतरावी सुद्धा. आता गुढी उभारण्याची सोपी पद्धत आणि अधिक माहिती ही जाणून घेऊयात. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करावं. त्यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावं. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांनी तोरण लावावं, रांगोळी काढावी. त्यानंतर गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी <clears throat> Brahmaji यांची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी. देवी मातेची पूजा करावी. गुढी उभारल्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंचीही पूजा करावी. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचं प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून ते चैत्र नवरात्रीला सुरुवात होत असते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केल्याचं पौराणिक कथेमध्ये सांगितलं गेले. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली असा एक समज आहे. त्यामुळे हा सण मराठी महिन्याची नवीन वर्षाची सुरुवात म्हणूनही मानला जातो आणि पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. प्रभू श्रीरामाने रावणाचा पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येमध्ये ते परतले. त्यांच्या विजयानंतर त्यांचे स्वागत करण्यासाठी ही गुढी उभारली गेली अशी एक समजूत आहे. या व्यतिरिक्त एका पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी सम्राट शालिवाहन याने खुनांचा पराभव करून आपलं राज्य स्थापन करून शालिवाहन सुरू केलं. त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस होता. त्यामुळे याला विक्रम संवत्सर असंही म्हटलं जातं. आता गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावं आणि काय टाळायला हवं? तर गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करावी. गुढीची पूजा करून कडुलिंबाची पानं सेवन करावी. यामुळे आरोग्य लाभतं. शिवाय नवीन उपक्रमांची सुरुवातसुद्धा या दिवशी करावी, कारण हा शुभ दिवस मानला जातो. या दिवशी काय टाळावं? तर नकारात्मक विचार आणि वर्तन टाळावं. घरातील स्वच्छता न करणं आणि गुढी न उभारणं हे सुद्धा टाळावं. गुढी म्हणजे विजय, समृद्धी आणि आनंदाचं प्रतीक आहे. गुढी उभारण्याची सोपी आणि पारंपरिक पद्धत ही आहे. गुढी उभारण्याची पारंपरिक पद्धत ही गावागावानुसार किंवा प्रांतानुसार थोडीफार वेगळी असू शकते, पण एकंदररित्या एकसारखीच असते. त्यानुसार आपण गुढी उभारण्याची सोपी पद्धतसुद्धा बघूया.
गुढी उभारण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे बांबूचा साधारण 5 ते 7 फूट उंचीचा दांडा, नवीन कपडा, चांदीचा किंवा मग तांब्याचा लोटा म्हणजे कलश, आंब्याची, कडुलिंबाची आणि फुलांची तोरणं, फुलांचे हार, हळद कुंकू आणि अक्षता, गोडधोड नैवेद्य. आता गुढी उभारण्याची पद्धत. गुढी नेहमी घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर अंगणात किंवा मग गच्चीवरती उभी करावी. ती डाव्या बाजूला असावी, कारण शुभ कार्यासाठी डावी बाजू शुभ मानली जाते. बांबू घेऊन त्यावर शुभ्र किंवा मग गेरू रंगाचे नवीन वस्त्र गुंडाळावे. साडी किंवा मग दुपट्टा असेल तरीसुद्धा चालतं. त्यावर तोरण, फुलांची हार आणि पताका बांधावी. आंब्याच्या आणि कडुलिंबाची पानं बांधल्यानेही गुढी अधिक शुभ आणि पवित्र होते. बांबूच्या टोकावर तांब्याचा किंवा मग चांदीचा कलश उलटा ठेवावा. हा कलश गुढीचे सौभाग्य आणि विजयाचं प्रतीक मानला गेलं आहे. हळद कुंकू अक्षदा वाहाव्यात. फुलांचे हार वाहून गुढीला ओवाळावं. श्रीखंड किंवा मग पुरणपोळी, गूळ नैवेद्य असा दाखवावा. घरातील सर्वांनी गुढीपुढे प्रार्थना करून आनंद साजरा करावा. अनेक जण आपल्या पद्धतीने गुढी सजवत असतात, त्यानुसार आपण तथा परंपरेनुसार आणि हौशीनुसार आपण गुढी उभारावी, ती सजवून त्याची पूजा करावी. संध्याकाळी गुढी उतरवत असताना पुन्हा हळद कुंकू लावायचं, नमस्कार करायचा. गुढीचं वस्त्र जे आहे ते सन्मानपूर्वक खाली काढायचं, घरामध्ये ठेवायचं आणि कोणत्याही घरात सहज करता येईल अशी ही गुढीपाडव्याचा जी पद्धत आहे ती आहे. म्हणजे गुढी उभारण्याची पद्धत जी आहे ती अत्यंत सोपी आहे. अशा पद्धतीने आपण नवीन वर्षाची सुरुवात नक्कीच करू शकतो. हे विजयाचं प्रतीकसुद्धा आहे. गुढी उभारणं, पूजन करणं, नैवेद्य अर्पण करणं ह्या संपूर्ण विधी ज्या आहेत त्या शास्त्रानुसार केल्या गेल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये शुभता, सकारात्मकता येते आणि त्याचा आपल्याला चांगला परिणाम बघायला मिळतो. तर यंदाच्या वर्षी तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने गुढी उभारा. धन्यवाद.